नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. विकासाचा गाजावाजा, भूमिपूजनांचे सोहळे, बॅनरबाजी आणि राजकीय ढोलताशे, पण प्रत्यक्षात जनतेला मिळतंय ते फक्त खड्डे, धूळधक्कड आणि धोकादायक रस्ते. Ulhasnagar महापालिकेचा कथित विकास पॅटर्न पुन्हा एकदा संपूर्णपणे फसवा आणि जनतेच्या जीवाशी खेळणारा ठरतोय. याचे ताजे उदाहरण कॅम्प 3मधील सपना गार्डनजवळील परिसरात घडलेली ही घटना. Ulhasnagar महापालिकेने विकासाच्या नावाखाली राबविलेली रस्ते खोदणी मोहीम नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. अनेक महिने उल्हासनगरच्या विविध भागातील रस्ते विविध प्रकल्पांसाठी खोदून ठेवण्यात आले. मात्र हे रस्ते आजतागायत पूर्ववत करण्यात आलेले नाहीत. परिणामी नागरिकांना, विशेषतः शाळकरी मुलांना धोकादायक परिस्थितीतून प्रवास करावा लागत आहे. Ulhasnagar कॅम्प नंबर 3 येथील सपना गार्डन परिसरात अशाच एका खोदलेल्या रस्त्यावर पाईपलाईनवरून शाळेत जाणाऱ्या मुलांचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यात लहान मुले अत्यंत असुरक्षित, निसरड्या, उघड्या आणि नाल्याचे पाणी वाहणाऱ्या पाईपलाईनवरून तोल सावरत पुढे जाताना दिसत आहेत. हा प्रकार पाहून कोणीही हादरून जाईल, कारण अशा प्रकारचा प्रवास ही केवळ बेजबाबदारपणाची नाही, तर जीवाशी खेळणारी व्यवस्था असल्याचे स्पष्ट होते. महापालिकेच्या अशा बेफिकिरी कारभारामुळे जनतेत संतापाची लाट पसरली आहे. या परिसरात पावसामुळे रस्त्यांची अवस्था अधिकच बिकट झाली असून पाणी साचल्यामुळे तुटलेल्या पाईप आणि खड्डे लपून राहतात. त्यामुळे अपघाताची शक्यता अधिक वाढलेली आहे. स्थानिक आमदार कुमार आयलानी यांच्या नावाने सतत विकास कामांचे ढोल बडवले जातात, भूमिपूजनांचे सोहळे होतात, उद्घाटनांचे भव्य कार्यक्रम आणि शहरभर झळकणारी बॅनरबाजी यात लाखो रुपये खर्च केले जातात. मात्र प्रत्यक्षात त्या कामांची पूर्णता दिसत नाही. अनेक ठिकाणी कामे अर्धवट स्थितीत वर्षानुवर्षे अडकून पडलेली आहेत. महापालिकेच्या प्रशासनातील अधिकारी देखील केवळ कागदोपत्री कामे दाखवून आपली जबाबदारी संपली असे समजतात. नागरिकांच्या तक्रारींवर केवळ तोंड देखली आश्वासने देऊन वेळ मारून नेली जाते. प्रत्यक्ष पाहणी, चौकशी किंवा जबाबदारीचे भान ठेवण्याकडे कोणीही गांभीर्याने पाहत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर शहरातील विकास हा शब्द आता जनतेसाठी एक विनोदाचा विषय बनला आहे. उल्हासनगरमध्ये खरेच विकास झाला का, की केवळ घोषणांचा गाजावाजा झाला, हा प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या मनात निर्माण झाला आहे. ज्या प्रकारे विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शाळेत जावे लागत आहे, तो प्रशासनाच्या अपयशाचा आणि बेजबाबदार धोरणाचा थरकाप उडवणारा नमुना आहे. या घटनेनंतरही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी जर दुर्लक्ष केले तर भविष्यात अनेक गंभीर परिणामांना सामोरे जावे लागणार आहे, हे नक्की.